चला तर आज आपण मॉर्गन हाऊसेल यांच्या the psychology of मनी या पुस्तकात डोकावून पाहूया आणि समजून घेऊया की आर्थिक यशाची खरी गुरुकिल्ली नक्की आहे तरी काय. चला सुरुवात करूया एका अशा कथेने जी आपल्या तर्काच्या पलीकडची आहे. ही गोष्ट आहे एका अत्यंत यशस्वी टेक्नॉलॉजी एक्झिक्युटिव्हची, ज्याचं पैशासोबतचं नातं खरं तर खूपच अजब होतं. आणि मग काय झालं? तर काही वर्षांनी तो पार कंगाल झाला. आता प्रश्न हा आहे की हे शक्य तरी कसं झालं? हा जो धक्कादायक शेवट आहे ना, तो आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो की पैशांच्या बाबतीत खरंच काय महत्त्वाचं असतं. तर पैशाचं सर्वात महत्त्वाचं कौशल्य तुमच्याकडे किती ज्ञान आहे हे नाही, तर तुम्ही वागता कसं हे महत्त्वाचं आहे. आणि याचं उत्तर बुद्धिमत्तेत नाहीये, तर ते आहे एका पूर्णपणे वेगळ्याच कौशल्यात, म्हणजे तुमच्या वर्तनात. आणि हे समजून घेण्यासाठी ना आपण दोन अगदी भिन्न लोकांच्या गोष्टी पाहूया, त्यातून हे अगदी स्पष्ट होईल. तर पहिले आहेत रोनाल्ड रीड. कोण होते हे? तर आयुष्यभर त्यांनी एक सफाई कामगार आणि गॅस स्टेशन अटेंडंट म्हणून काम केलं. अगदी साधं सरळ आयुष्य जगले. पण गंमत पुढे आहे. जेव्हा वयाच्या 92व्या वर्षी त्यांचं निधन झालं, तेव्हा सगळ्यांना कळलं की ह्या साध्या माणसाने आपली छोटी छोटी बचत अनेक दशक शांतपणे गुंतवून तब्बल 8 दशलक्ष डॉलर्सची संपत्ती जमा केली होती. हो, 8 दशलक्ष डॉलर्स. आता याच्या अगदी विरुद्ध असलेलं दुसरं उदाहरण पाहूया, रिचर्ड फॅस्कोन. हे महाशय हार्वर्डमधून शिकलेले, MBA पदवी असलेले, मेरिल लिंचमधले एक मोठे एक्झिक्युटिव्ह होते. म्हणजे सर्वोत्तम शिक्षण, मोठमोठ्या ओळखी, सगळं काही होतं त्यांच्याकडे. आणि ह्याच जोरावर त्यांनी एक प्रचंड ऐषारामी आयुष्य जगायला सुरुवात केली. 18,000 चौरस फुटांचं घर, त्यात 11 बाथरूम, 2 स्विमिंग पूल आणि हे सगळं टिकवण्यासाठी त्यांनी खूप कर्ज घेतलं. पण मग काय झालं? अधिक मिळवण्याच्या हव्यासापायी ते कर्जात बुडाले आणि 2008चं आर्थिक संकट आलं तेव्हा ते पूर्णपणे दिवाळखोर झाले. तर मग ह्यातून काय दिसतं? एकीकडे एक सामान्य सफाई कामगार आणि दुसरीकडे हार्वर्डचा MBA executive. एकाकडे होता संयम तर दुसऱ्याकडे होता लोभ. आणि परिणाम, एक करोडपती झाला तर दुसरा दिवाळखोर. म्हणजे बघा, या दोघांच्या आर्थिक परिस्थितीतल्या फरकाचा त्यांच्या बुद्धीशी किंवा अनुभवाशी काहीही संबंध नव्हता. सगळा खेळ होता तो फक्त आणि फक्त त्यांच्या वागणुकीचा, त्यांच्या वर्तनाचा. पण थांबा, फक्त वर्तणूक पुरेशी नाहीये. गोष्ट इथेच संपत नाही. आपल्याला आणखी दोन अशा अदृश्य पण शक्तिशाली गोष्टींचा विचार करावा लागेल, ज्या आपल्या आयुष्य घडवत असतात, आणि त्या म्हणजे नशीब आणि जोखीम. यासाठी आपण बिल गेट्स यांचं उदाहरण घेऊया. 1968 साली बिल गेट्स जगातल्या अशा काही मोजक्या शाळांपैकी एकात शिकत होते जिथे कम्प्युटर होता.
विचार करा, त्या काळात म्हणजे 1968मध्ये एखाद्या हायस्कूलच्या मुलाला इतका प्रगत कम्प्युटर वापरायला मिळणं ही शक्यता अक्षरशः 10 लाखात एक होती. हे होतं त्यांचं नशीब. पण त्याच शाळेत त्यांचा एक जिवलग मित्र होता, केंट इव्हॅन्स. तो सुद्धा बिल गेट्स इतकाच हुशार, महत्वाकांक्षी आणि कम्प्युटरमध्ये तरबेज होता. दोघांनी मिळून एक कंपनी सुरू करायचं ठरवलं होतं. पण मग नशिबाची दुसरी बाजू समोर आली, जोखीम. हायस्कूल पूर्ण व्हायच्या आतच एका गिर्यारोहण अपघातात केंटचा मृत्यू झाला. ही सुद्धा 10 लाखात एक घडणारी एक दुर्दैवी घटना होती. आणि यातूनच एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की नशीब आणि जोखीम हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, जणू काही जुळे भाऊच. त्यामुळे आपण जर नशिबावर विश्वास ठेवत असू तर आपल्याला जोखमीचाही तितकाच आदर करावा लागेल. बरं, आता पुढच्या मुद्द्याकडे वळूया. श्रीमंत होणं आणि श्रीमंत राहणं या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. यासाठी लागणारी कौशल्यसुद्धा अगदी वेगळी आहेत. चला, एका कथेमधून समजून घेऊया की पैसे कमवणं आणि ते टिकवणं यात नक्की काय फरक आहे. यासाठी आपण जेसी लिव्हरमोर यांची गोष्ट पाहूया. ते त्यांच्या काळातले एक महान स्टॉक ट्रेडर मानले जायचे. 1929च्या महामंदीत जेव्हा सगळे बर्बाद होत होते, तेव्हा यांनी बाजाराच्या विरोधात जाऊन आजच्या हिशोबाने तब्बल 3 अब्ज डॉलर्स कमावले होते. पण मग काय झालं? 1929मध्ये ते जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले. पण हा आत्मविश्वास त्यांना नडला. त्यांनी अजून मोठ्या, अजून जोखमीच्या पैसा लावायला सुरुवात केली आणि फक्त 4 वर्षात 1933पर्यंत त्यांनी आपली सगळी संपत्ती गमावली. पुढे जाऊन त्यांना दिवाळखोरी जाहीर करावी लागली आणि त्यांनी आपलं आयुष्य संपवलं. यावरून हेच दिसतं की संपत्ती कमावणं एक गोष्ट आहे आणि ती टिकवणं ही दुसरी. आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आणून ठेवतं. बघा, पैसे मिळवण्यासाठी काय लागतं? तर जोखीम घेण्याची तयारी, आशावाद, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द. पण पैसे टिकवण्यासाठी, त्यासाठी लागते नम्रता, आपण कमावलेले पैसे कधीही जाऊ शकतात ही भीती आणि काटकसर. म्हणजे श्रीमंत होण्यासाठी लागणारी कौशल्य आणि श्रीमंत राहण्यासाठी लागणारी कौशल्य ही बऱ्याचदा एकमेकांच्या अगदी विरुद्ध असतात. तर मग दीर्घकाळ यशस्वी राहण्याचं रहस्य काय आहे? ते आहे तग धरणे, म्हणजे फक्त टिकून राहणे. वॉरेन बफेसारखे लोक जे दीर्घकाळ यशस्वी राहिले, त्यांनी काय केलं नाही हे पाहणं महत्वाचं आहे. ते कर्जात वाहून गेले नाहीत, मंदी आली म्हणून घाबरून त्यांनी विक्री केली नाही, त्यांनी कधी आपली व्यावसायिक प्रतिष्ठा खराब केली नाही आणि महत्वाचं म्हणजे ते थकून खचून बसले नाही, त्यांनी मैदान सोडलं नाही. ते फक्त टिकून राहिले, ज्यामुळे त्यांच्या पैशांना चक्रवाढ व्याजाची जादू दाखवायला पुरेसा वेळ मिळाला. चला, आता आपण या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. संपत्तीचा खरा लाभांश म्हणजे पैशाचं अंतिम ध्येय तरी काय?
आपण वर्तनाबद्दल बोललो, नशीब आणि जोखमीबद्दल समजून घेतलं, टिकून राहण्याचं महत्त्वही पाहिलं. पण या सगळ्या खटाटोपानंतर संपत्ती निर्माण करण्यामागचं अंतिम ध्येय काय? म्हणजे पैसा हवा तरी कशासाठी?
आणि याचं उत्तर महागड्या गाड्या किंवा मोठं घर यात नाहीये. संपत्तीचं सर्वोच्च स्वरूप म्हणजे रोज सकाळी उठल्यावर आज मला जे करायचंय ते मी करू शकतो असं म्हणता येण्याची क्षमता. पैशाची खरी ताकद चैनीत नाही, तर ती आपल्याला आपल्या वेळेवर नियंत्रण देते यात आहे.
अगदी मानसशास्त्रज्ञ अँगस कॅम्पेल यांनीही हेच म्हटलं आहे. त्यांचं संशोधन सांगतं की आपल्या आयुष्यावर आपलं नियंत्रण आहे ही भावना माणसाला इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त आनंद देते. तुमचा पगार किती आहे, तुमचं घर किती मोठं आहे किंवा तुमची नोकरी किती प्रतिष्ठित आहे, या सगळ्यांपेक्षा ही स्वायत्ततेची भावना जास्त महत्वाची आहे.
तर हाच आहे तो खरा लाभांश जे पैसे आपल्याला देतात, वेळेवरचं नियंत्रण. आणि हाच विचार आपल्याला एका अंतिम प्रश्नावर आणून सोडतो की जर आपल्या वेळेवर आपलं पूर्ण नियंत्रण असेल तर आपण त्या वेळेचं काय करू?